मारू नको, काढ ना हातान. हा, हे बघा, दोन तर झालेले असत. लवकर लवकर काढ भावा, लागतं तोपर्यंत. हा बघा, ह्यो वाळ बघून घ्यावा. हा बघा, मस्तच वाहता पाणी, एकदम पाणी निवळ आहे एकदम. काढ काढ, लवकर काढ. मित्रांनो, हे बघा, हे 1, 2, 3 आणि हे 3, एकूण 6 मासे गावले. तर आता 6 माशांवरच मी आपलो कार्यक्रम आटपतले मसाल्यात घालून. तर म्हणा ते मासे गावले तरी हत 6. यांका आता साफ कसे करते ते बघा तुम्ही. साफ करण्याची टेक्निक बरोबर आहे की नाही तर माका नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, ह्या बघा, हय मटण घेतलं, आज एक नको झाला, भाकरी घेतलंय, हय अळवडे हत आणि हय कांदो आणि हय मासे आणलेले भाजलेले. नमस्कार मित्रांनो, कसे असा तर तुमचं स्वागत असा तडकता फडकता ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आमचे गणपती काल गेलेले असत गावाक आपल्या. आता आम्ही इलाव मासेमारी करूक आणि आमका गुरव भेटले हत. ओ गुरुवानू, आमका मासे भेटतील की नाही?
कडे मासे मारू घेता.
होय, देवळाच्या मागे भेटले की नाही?
भेटते ते गायला.
हां हां, तर चला जातो आम्ही.
होय.
तर मित्रांनो, आज वार असा रविवार, कालच गणपती गेले आणि ह्यो असा सोबत इनो हा रोजचो पार्टनर आपलो व्हिडिओ.
रोज जाता की.
तर आता जाता आणि बघता किती मासे गावतात ते. आज मस्तपैकी फ्राय करूचे आहेत मासे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या 1 मिलियन करूचे सबस्क्रायबर. <laughs> तर चला जाऊया, व्हिडिओ स्टार्ट करूया फटफट. आणि मित्रांनो, व्ह्यू बघून घ्यावा, एक नंबर असो आपलो kokan नटलेलो असा. काही ना, व्ह्यू कसो हा, एक नंबर भारी ना. बघा, ह्यो आपला शिवडाव गाव, व्ह्यू बघा व्ह्यू. तर मंडळींनो, आता आम्ही आमच्या गांगेश्वर मंदिराचा इला असा. हा बघा, ते आमचा गांगेश्वराचा मंदिर असा. पहिलो देवाक पाया पडतोय आणि माशांच्या शोधात जातोय नंतर. तर चला, हा बघा आमच्या गांगेश्वराचं मंदिर बघून घ्यावा. हा बघा, बाबा गांगो मासे गावाने सारखे कर. आज पोट भरून खावचा, उद्या मुंबईत जावचा. चल, नारळ हा कया, हा फोड ना. चल मित्रांनो, फोड. देवाक कोण नारळ ठेवून गेलो आम्ही गावकर असल्या कारणामुळे तर नारळ आम्ही फोडताव आणि देवाक ठेवताव आणि उरलेला प्रसादी करताव. फोड. हो का, उलटो धरतो.
तर चला, देवाक पाणी दिला आम्ही. खा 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 खा. नारळ पिता. आता इनो खोबरा काढून ठेवतो देवाकडे आणि उरलेला प्रसादी करतो आम्ही. कोंब इलो. तो इनो प्रसादी काढता आता देवाकडे ठेवताव आणि थंय बाहेर ठेवताव आणि आम्ही खाताव आणि जाताव आता माशांका आम्ही, बरोबर ना? हा, चल ठेव आमचं. तर मंडईनू, आम्ही मागच्या स्पॉटवरती इल्लाव, थैना एक ना बिवडो इल्लेलो आणि मागे आम्ही दोघे पळा झाला आणि यांना ताप काढलेला आणि आवशीन माका याच्या शिवाय घातल्यान. तर आता परत आम्ही त्याच स्पॉटला इलेला असाव. आणि इनो हो बघा काय टाकलं, काय लावलंस?
घरी पीठ.
हा बघा, ही किती नंबर गरी आहात रे?
असा.
0. ही बघा, एवढं एकदम गरी बारकी असा आणि त्याका पीठ लावलं आम्ही. आणि आता गनो पहिलो, आपलं गनो म्हणतोय, इनो पहिलं कास्ट करता असा. बघूया, आमका खवळं पण दिसले आहेत, मोठे खवळे असत. बघूया काय गावता वरता काय बघूया. पहिली टाकल्या ना, पहिलीच कास्ट केल्या ना. हा खवळो येऊ कोयर एक दणकावून. हा स्ट्राईक हा की नाही आहे? मेला मेला, माका लावशी हो. बघा मित्रांनो, थांब थांब, केसात अडकल्यान.
अरे खबर येत.
पहिलीच गरी माझ्या केसात अडकल्यानी. बघा, वाचलंय, लांबच राहतोय, नाहीतर माझ्या डोळ्या बिळ्यात घुसवायचं हो. तर मित्रांनो, ह्या स्पॉटवर आमका काय भेटायक नाही असा. आता आम्ही जातो आमच्या दुसऱ्या स्पॉटवरती. थंय ब्रिज हा, लिंगाच्या मंदिरच्या थंयच हा. थंय आता बघता थंय मागे आम्ही काढलेला भरपूर, पण आमच्याकडे गणपती असल्या कारणामुळे आम्ही ते काय खाऊक नाही. पाहुणे इल्ले थंय रिक्षा घेऊन, भाडा घेऊन इल्ले, त्यांका आम्ही देऊन टाकला. तर आता बघता गावतात की नाही ते. आम्ही खात नाही ना तेव्हाच आमका बरोबर गावतात आणि खाताव तेव्हा काय गावत नाही. तर बघूया आता थंय जाऊन गावतात काय. तुमका आता थंय गेल्यावर व्हिडिओ चालू करतोय.
थांब थांब, गेला.
हड.
मग इत्ता घेऊन पडला.
जाऊ. तर मित्रांनो, हा बघा दुसऱ्या स्पॉटवरती आम्ही इलाव आणि हे नारळ ठेवला होतो पसारीचो. आणि ह्या बघा, ह्या बेल काय आहे ह्या?
बेलूकचा.
ह्या बघा, ह्या पहिलाच बॅल काढल्या ना असा एका मसाला लागणारच आहे मित्रांनो. तर चला, हिना लवकर लवकर काढ, म्हणजे माका मसाला घालू बरी पडतील. हा बघा, ह्या या गावला. तर आमची आता सुरुवात झालेली असा दुसऱ्या स्पॉटवरती येऊन. तर हिना लवकर लवकर काढ, चल.
तर मित्रांनो, हा बघा, दुनियान दुसरा एक काढल्या ना असा. हा बघा, हा पण ब्याला मस्त साईज आहे रे. एवढी काढलंच ना तरी नाद खोळो आपल्याक. तर मित्रांनो, हा बघा, दुनियान दुसरा एक काढल्या ना असा. हा बघा, हा पण ब्याला मस्त साईज आहे रे. एवढी काढलंच ना तरी नाद खोळो आपल्याक. तर मित्रांनो, आता आम्ही आमची फिशिंग थांबवलं असं. आमका मासे 6-7 गावले असत. ह्यो आपलो मासे पकडणारो त्यांनाच काढले आणि मी एक काढलेलं आहे. तर कंटाळला हे ना, 2-3 मासे सोडल्यान ना थंय, त्याच्यानंतर काय गावाक काय काय नाही. त्यामुळे आता मी फिशिंग थांबवतोय आणि ते मासे पहिले साफ करते हय हयचे हय आणि घराकडे घेऊन जाते आणि मसाल्यात परतते मस्तपैकी. तुमका दाखवते साफ कसे करतात ते मासे. इन्या कॅमेरा म्हणजे जागा चालवतो आता. इथे 3 मासे होते मेले.
होता काय खाली पडला.
भैया काढलेलंच ना आणि
पिशेत तेका पिशेत तीन.
चालू गेलं. तर मित्रांनो, हे बघा, हे 1 2 3 आणि हे 3, एकूण 6 मासे गावले. तर आता 6 माशांवरच मी आपलो कार्यक्रम आटपतले मसाल्यात घालून. तर म्हणा ते मासे गावले तरी हस्सा. यांका आता साफ कसे करते ते बघा तुम्ही. साफ करण्याची टेक्निक बरोबर आहे की नाही तर माका नक्की कमेंट करून सांगा. पिशी दे रे.
ओके.
हय असो आता मी साफ करतोय वाहत्या पाण्यात मस्तपैकी. जावचे नाही ना, जेवण तर नाहीत ना?
नाही.
हे बघा, असो पहिलो धुतलंय मासो ह्यो. हे बघा, असे साफ करून ह्या असं तोडायचा, बरोबर. ह्या असं तोंड अकडे टाकायचा, म्हणजे रात्री कुर्ले येतले. माका दाखव. म्हणजे रात्री इकडे कुर्ले येतले आणि ते कार्यक्रम भारी करतले. ह्या जरा ह्याला काढते, म्हणजे कसं घाण सगळी जाऊ खोई निघान.
ऊन तापता.
ऊन पण मस्त तापवलं ना, टोप घालूची शक्यता जास्त असा आमची आता. तर बघूया कसो काय प्लॅन होता तो. पहिलो मासे साफ करते गरगरावून आणि तिकडे तव्यात घालतोय घराकडे नेऊन.
घराक आता.
हो का? हो मित्रांनो, एक मस्त मग असं साफ झालेलो असा. अशाच प्रकारे बघ, घाण सगळी काढलेली असा. अशाच प्रकारे ताजे ताजे मासे आज खाऊचे असतात आमका. आणि हे साफ केलं तर असोच मी बाकी सगळे करून घेतोय, तुमचं जास्त वेळ घेत नाही आणि तुमका रेसिपी दाखवते घरात जाऊन. तर मित्रांनो, ह्या आमचा रात्रीचा मटण गरम करीत ठेवलं असं ह्या बघा. आणि हय माशांका ह्या लावलोय मसालो बिसालो आणि हय तेल तापत ठेवलंय मस्तपैकी. आता ह्या करून घेतोय, भाजून घेतोय आणि खातोय मी. ह्यो हय पावस पण इलो जोरात मस्तपैकी, मटण पण तापला, मासे पण भाजून झाले. आणि ह्या आता पहिला आजी एक देतोय मटण आणि भाकरी. आजी काय जास्त खायत नाही, तर तिका मटण आणि भाकरी देतोय पहिली. आणि मी घेऊन बसते आता रेमटव. आजी काय जास्त खाऊची नाही, तिका एकच भाकरी देतोय. हे बघा, हे भाकरी या मस्तपैकी. आजीचा काम भारी. चल मांजरांका हाकवत नाही तर मांजरा माझी खाऊन टाकतील मासे. हड चल.
चल हड धर घ्या आजी. धर मटन भाकरी.
काय काय? नको नको.
आगे खा, आगे खा, रविवार खा, आगे खा.
नको नको, नको नको नको
आता आणलंय ते खा.
नको नको. या खाले
काय
खाले माझ्या पोटात कुटकुटा म्हणून खायचं आहे बाबा, खराब खा.
नको ऐका बाबा,
हा खा, नको जेवला जेवला काठी जेवली.
मी जेवतो, मी जेवतोय. मित्रांनो ह्या बघा, हय मटण घेतलंय, आजी नको झाला, भाकरी घेतलंय, हय अळवडे हत आणि हय कांदो आणि हय मासे आणलेले भाजलेलं आहे. आता व्हिडिओ तो एंड करतोय. आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.